वलांडी गावातील गावठाण सर्वे नंबर त्रेसष्टमधील मुस्लिम कब्रस्तानाच्या संदर्भात गेले सहा ते सात वर्ष सुरू असलेल्या वादाने आता गंभीर वळण घेतले असून मुस्लिम समाजात संतापाची लाट उसळली आहे. प्रशासनाकडे वारंवार मागणी करूनही अद्याप कब्रस्तानाची मोजणी पूर्ण करून जमीन चारही बाजूंनी निश्चित करण्यात आलेली नाही. परिणामी प्रत्येक दफनविधीवेळी स्थानिक एका व्यक्तीचा अडथळा व दहशतीचा सामना करत भयभीत अवस्थेत दफनविधी करीत आहे. सदर कब्रस्तानासाठी शासनाकडून वीस आर जमीन मंजूर झाली असून त्या ठिकाणी अनेक मयतांचे दफनविधी पार पडले आहेत. तरीही दफनविधीच्या वेळी शेजारील एक व्यक्ती कब्रस्तानात येऊन ही जमीन माझी आहे म्हणत विधीत अडथळा निर्माण करतो. त्यामुळे समाजात सतत तणावाची परिस्थिती निर्माण होत आहे. दोन वर्षांपासून मोजणी रखडलेली. दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी समस्त मुस्लिम समाजाने उपअधीक्षक भूमी अभिलेख देवणी येथे मोजणीसाठी सात हजार पाचशे रुपये चलनाद्वारे भरले असूनही आजतागायत मोजणी पूर्ण होऊन जमीन निश्चित करण्यात आलेली नाही. यामुळे समाजात प्रशासनाच्या भूमिकेविषयी नाराजी आहे. जर वेळेत कार्यवाही झाली नाही तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उग्र रूप धारण करू शकतो, असा इशारा नागरिकांनी दिला आहे. प्रशासनाने तातडीने लक्ष घालावे. दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी एकशे अठरा मुस्लिम नागरिकांच्या स्वाक्षरीसह तहसीलदार देवणी यांना दिलेल्या निवेदनात सदर कब्रस्तानाच्या जागेवर सातबारा नोंदीप्रमाणे ताबा मिळावा, मोजणी करून दगडगोटे लावून निश्चित सीमा आखून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. हा विषय संपूर्ण मुस्लिम समाजाच्या श्रद्धेशी संबंधित असून त्यावर कुणाचाही अतिक्रमणाचा किंवा अडथळ्याचा अधिकार असू शकत नाही, असे नागरिकांचे म्हणणे आहे. हा प्रश्न केवळ धार्मिक नव्हे तर कायदा सुव्यवस्थेचा आहे. एखाद्या धार्मिक विधीत अडथळा आणणे हे कायद्याने गुन्हा असून प्रशासनाने याची दखल घेऊन संबंधितांवर कारवाई करावी, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. सदर निवेदन देवणीचे तहसीलदार यांना देण्यात आले. निवेदन देतेवेळेस अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी, माजी सरपंच आजतुल्ला खां पठाण, माजी सरपंच मोहम्मद शुकूर बोडीवाले, बशीर नरुणे, सय्यद ताजुद्दीन, शकील तांबोळी, नयूम शेख आदी उपस्थित होते. KAYDA LIVE बातमीसाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी शफीक सौदागर.